पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुनीता बुट्टे पाटील यांच्या प्रचारार्थ पाईट गावात भव्य आणि ऐतिहासिक रॅली काढण्यात आली. या रॅलीला महिला, पुरुष, युवकांसह नवमतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हजारोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरल्याने संपूर्ण परिसर राष्ट्रवादीमय झाला होता. रॅलीत पाईट गटाच्या उमेदवार सुनीता बुट्टे पाटील, पाईट गणाच्या उमेदवार पल्लवी जयसिंग दरेकर तसेच आंबेठाण गणाच्या उमेदवार श्रद्धा दत्तात्रय मांडेकर यांना मतदारांचा प्रचंड पाठिंबा दिसून आला. विकास हाच आमचा अजेंडा या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना सुनीता बुट्टे पाटील यांनी सांगितले की भामा खोरे हा परिसर विकासाच्या बाबतीत कायम अग्रेसर राहिला आहे. पुढील काळातही पाणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर पल्लवी दरेकर यांनीही विजयाचा विश्वास व्यक्त करत जनतेचा हा प्रतिसाद म्हणजे परिवर्तनाचा कौल आहे असे सांगितले. माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी भामा खोऱ्यात कोट्यवधी रुपयांची भरीव विकास कामे केल्याचा उल्लेख उपस्थितांनी केला. त्यांच्या कार्यकाळातील पाणीपुरवठा योजना, रस्ते, शाळा व इतर मूलभूत सुविधांमुळेच आज नागरिकांचा विश्वास पुन्हा राष्ट्रवादीकडे वळल्याचे चित्र दिसत आहे. आजच्या रॅलीत हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाल्याने विरोधकांमध्ये चांगलीच धडकी भरली असून पाईट आंबेठाण गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे पारडे जड होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकूणच सुनीता बुट्टे पाटील, पल्लवी दरेकर आणि श्रद्धा मांडेकर यांची त्रिसूत्री जोडी विजयाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असल्याचे चित्र पाईटमधील या भव्य रॅलीतून स्पष्ट झाले आहे.